नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे मेथीचे थेपले हे घरच्या घरी कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी मेथी घेतलेली आहे, मेथीची पानं एक कप, दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, दही घेतलेला आहे अर्धा कप, कस्तुरी मेथी घेतली आहे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर मेथी मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे, मग मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. मिरचीच्या ठेच्यामध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण घेतलेला आहे. त्यानंतर ओवा आणि जिरं घालून घ्यायचं आहे, हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, धणे पावडर घालून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी व चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये दही घालून घेणार आहोत. दही घातलात ना तर तुमचे थेपले आहेत ते मस्तपैकी असे मऊसूद होऊन जातात. मग हाताच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा डो तयार करायचा आहे. इकडे मी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे, बघू शकता तुम्ही. असा डो तयार करून घ्यायचा आहे. आपण आता हा थोडा दहा मिनिटं रेस्टला ठेवून देणार आहोत. डोचे मी असे गोळे करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आपण आता हे छोटे गोळे लाटून घेणार आहोत. बघू शकता असं लाटून घ्यायचं आहे मस्तपैकी, जसं आपण चपाती लाटतो तसे हे लाटून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, जास्त जाडे पण नाही पातळ पण नाही, असे लाटून घ्यायचे आहेत. आपण आता हे शेकवणार आहोत. इकडे मी फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आपण आता घालून घेणार आहोत. शेकून घ्यायचे आहेत थेपले मस्तपैकी असे दुसऱ्या बाजूने असे शेकून घ्यायचे आहेत व असं तेल सोडायचं आहे सगळ्या बाजूने. मस्तपैकी आपले थेपले तयार होत आहेत, बघू शकता तुम्ही. असं तेल लावायचं, तुम्ही इकडे तुपाचा पण वापर करू शकता.
तुम्ही हे मस्तपैकी असे दही, टॅमॅटो केचप किंवा लोणच्याबरोबर पण खाऊ शकता थेपले. आपले थेपले तयार झालेले आहेत, बघू शकता मेथीचे मस्तपैकी असे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.